तालुक्यातील पंढरी बीट अंतर्गत वाई वर्तुळात वाघाचा संशयास्पद मृत्यू. अमरावती जिल्ह्यासह उपविभागीय वनपरिक्षेत्र अधिकारी महेंद्री येथे दाखल. वाघ मृत झाल्याची वन विभागाने दिली अधिकृत माहिती. प्रसिद्धी माध्यमांना 3 तारखेला महेंद्रीच्या जंगल परिसरामध्ये वाघ मृत असल्याची कुजबूज लागली. परिसरातील ही कुजबूज खरी आहे का या संदर्भात वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याशी संपर्क केला असता त्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. या संदर्भात प्रतिनिधींची टीम वनपरिक्षेत्राच्या रेस्ट हाऊसवर पोहोचले असता त्या ठिकाणी उपविभागीय वनपरिक्षेत्र अधिकारी, जिल्हा वनपरिक्षेत्र अधिकारी यांची चमू दाखल झाली होती. सायंकाळच्या वेळेस वनविभागाने अधिकृत प्रेस नोट जारी केली. अधिकृत प्रेस नोट अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार अमरावती वनविभाग अमरावती अंतर्गत वरुड वनपरिक्षेत्र वाई वर्तुळ पंढरी बीट खंड क्रमांक 10-10मध्ये वन्य प्राणी वाघ मृत अवस्थेत आढळून आल्याचे, त्यानंतर पशुधन अधिकारी वरुड यांना घटनास्थळी बोलावल्याचे तथा मृत वाघाची तपासणी केल्यानंतर सदर वाघ 15 दिवसा अगोदर मृत झाल्याचा अंदाज वन विभागातर्फे व्यक्त करण्यात आलेला आहे. पशुधन अधिकारी वरुड यांनी मृत वन्य प्राणी वाघाचे NTCA चे मार्गदर्शन सूचना SOPनुसार त्याचे शवविच्छेदन केले. त्यानंतर त्याला जागेवरच अग्नी देण्यात आल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आलेली आहे. मात्र सदरची कार्यवाही अधिकारी, कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी, डॉग स्क्वॉड, अशासकीय संघटना सदस्य, NGO, मानद वन्यजीव रक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात आल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांना वन विभागातर्फे देण्यात आलेली. मात्र वन विभागाला 15 दिवसापासून सदरील प्राण्याची माहिती का मिळाली नाही? या वाघाची खरंच नैसर्गिक मृत्यू झाला की संशयास्पद शिकार झाली या गोष्टीचा उलगडा अजूनही होणे शक्य नाही आणि संबंधित कोणतीही फोटोग्राफ्स अग्नी देण्याचे, शवविच्छेदनाचे प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आले नसल्यामुळे सर्वसामान्यांमध्ये संशय बळावलेला आहे. या वाघाची शिकार झाली की संशयास्पद मृत्यू झाला याचा तपासणी अहवाल यायचा आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच आपल्याला सत्य परिस्थिती काय हे समोर येईल. मात्र पुन्हा एका पट्टेदार वाघाचा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र वन्य प्राणी जीवनतर्फे हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मोर्शी दर्पण या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Morshi Darpan. Video journalist Rahul जाधवसह स्वप्नील आजनकर.